महिला सक्षमीकरणासाठी गेल्या 15 वर्षांपासून आपण प्रयत्नशील आहोत. तसंच भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून कष्टकरी वर्गाचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी येत्या वर्षभरात विविध योजना राबवल्या जाणार आहेत. सहकार से समृद्ध हे ब्रीद घेऊन कार्यरत असणाऱ्या भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून गरजू घटकांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितलं. भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेप्रसंगी त्या बोलत होत्या.
खासदार dhananjay mahadik युवा शक्ती प्रणित भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी गेल्या 15 वर्षापासून जिल्ह्यातील 34,000 महिलांचं संघटन केलंय. त्याचबरोबर त्या महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम गेल्या 15 वर्षांपासून सुरू आहे. आता एक पाऊल पुढं टाकत भागीरथी नागरी सहकारी पतसंस्था 9 जून 2023ला सुरू झाली आहे. वर्षभरात सुमारे 3000 सभासदांची नोंदणी या संस्थेकडे झाली आहे. आज या संस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या कावळा नाका इथल्या प्रांगणात पार पडली. संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, तज्ज्ञ संचालक पृथ्वीराज महाडिक, संचालिका सौ वैष्णवी महाडिक, सौ मंजरी महाडिक, संचालिका संयोगिता निंबाळकर, प्रियांका अपराध, पुष्पा पवार, भाग्यश्री शेटके, प्राजक्ता घोरपडे, स्मिता माने, अर्पिता जाधव, मंगल बनसोडे, CA Aditi मगर यांच्या उपस्थितीत सभा झाली. संस्थेचे जनरल मॅनेजर RD Patil यांनी प्रस्तावना केली. Rotary club of Kolhapur mid टाऊनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संचालक मंडळाच्या हस्ते सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांचा सत्कार करण्यात आला. प्रथम वर्षातच संस्थेनं भरारी घेतली आहे. संस्थेच्या माध्यमातून गरजूंना व्यवसायासाठी अर्थसहाय्य करत सभासदांना सक्षम करण्याचं काम संस्थेकडून होत आहे. वर्षभरात सभासद वाढवणं, सभासदांना अपघाती आरोग्य विमा देणं यासह विविध योजना सुरू करणार असल्याचं तज्ज्ञ संचालक पृथ्वीराज महाडिक यांनी सांगितलं. दरम्यान समाजातील विविध दुर्बल घटकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा पतसंस्थेचा प्रयत्न आहे. यासाठी भविष्यात पतसंस्थेतर्फे नवनवीन योजना सुरू करणार आहे. संस्थेतर्फे सप्टेंबरपासून लखपती योजना सुरू केली आहे. त्या माध्यमातून बचतीसोबतच मोठी रक्कम सभासदांना मिळेल असा विश्वास संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी व्यक्त केला.
सगळ्यांच्या प्रयत्नानं आणि आदरणीय खासदार साहेब dhananjay mahadik यांच्या सहकार्याने ही उभा झालेली पतसंस्था खूप चांगला प्रतिसाद आहे. ह्याच्यामध्ये ठेवी वेगवेगळ्या आहेत, नवीन स्कीम्स आम्ही लॉन्च केलेल्या आहेत. त्यामुळं मी सर्व कोल्हापूरकरांना, Kolhapur जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला विनंती करणार आहे, आग्रह करणार आहे की आपण जरूर या पतसंस्थेला भेट द्या, आमच्या सगळ्या योजनांची माहिती घ्या, सभासद व्हा आणि नक्कीच तुमच्यामुळं आज जे काय संस्थेच्या वतीने वेगवेगळ्या योजना राबवले जातात ते अनेक लोकांपर्यंत पोचवा एवढीच विनंती कर. येणाऱ्या 3 महिन्यासाठी आम्ही एक लखपती योजना सुरू केलेली आहे. अगदी जन्माला आलेल्या बाळापासून ते वयोवृद्ध 60 आणि त्याच्यावरती अतिज्येष्ठ नागरिकांसाठी. त्यामुळे ह्या योजनेचा जरूर सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा आणि येणाऱ्या भविष्यकाळात संस्था आपल्या स्वतःच्या मोठ्या इमारतीत जावी किंवा त्याचा विस्तार बाकीच्या तालुक्यात पण व्हावा हीच आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते. आणि खात्री आहे की जो खासदार dhananjay mahadik साहेबांवर आणि माझ्यावर लोकांचा विश्वास आहे, तर त्या माध्यमातून हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोक आवर्जून आम्हाला सहकार्य करतात.
दरम्यान सर्व विषयांना सभासदांनी एकमुखानं मंजुरी दिली. संस्थेच्या लखपती योजनेच्या माहिती पत्रकाचं अनावरण संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आलं. तसंच या योजनेविषयी विस्तृत माहितीही देण्यात आली. यावेळी प्रशांत आयरेकर यांच्यासह संस्थेच्या सभासद आणि हितचिंतकांनी संस्थेच्या आर्थिक प्रगतीचं कौतुक केलं. यावेळी संस्थेचे संचालक, सभासद आणि संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते.